कनकलसत्कलसिन्धुजलैरनुषिच्यति ते गुणरङ्गभुवं भजति स खिन्न सचीकुचकुम्भतटी परिरम्भ सुखानुभवं. तव चरणं शरणं करवाणि न तामरवाणि न निवासि शिवं. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, आई रम्यकपर्दिनि शैलसुते. या श्लोकाचा अर्थ पुढीलप्रमाणे. सुवर्णवर्णाच्या घड्यांनी, सागराच्या पाण्यांनी ज्या योगिनीच्या बरोबर तुझ्या प्रांगणात रंग खेळत असतेस, त्या इंद्राणीचा संग लाभ सुखानुभवम मी कल्पनेनेच अनुभवतो. हे पार्वती देवी, तुझ्या चरणासी जो रत होतो, जेथे सर्व देवता कायम आपले मस्तक ठेवू इच्छितात, ती तू आमचे कल्याण कर. म्हणून हे महिषासुरमर्दिनी, जी आपल्या सुंदर केशसंभाराने सर्वांना आकर्षित करते, त्या गिरिजेला माझा साष्टांग नमस्कार असो व तुझा जय जयकार असो. तव विमलेन्दुकुलं वदनेन्दुमलं सकलन्ननुकूलयते किमु पुरुहूतपुरिन्दुमुखी सुमुखीभिरसौ विमुखी क्रियते. मम तु मतं शिवमानधने भवति कृपया किमुख क्रियते. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, आई रम्यकपर्दिनि शैलसुते. तुझ्या उत्साही, आनंदी, चंद्रमुखी चेहऱ्याकडे बघितले की इंद्रपुरीच्या सुंदर सुंदर अप्सरांकडेही बघावेसे वाटणार नाही अशी तू त्रिपुर सुंदरी. त्यामुळे मला पक्की खात्री आहे की जो भक्त शिवाचे नामस्मरण सदा करत असेल त्यावर तू शिवप्रिया कृपा का करणार नाहीस? म्हणून हे महिषासुरमर्दिनी, जी आपुल्या सुंदर केशसंभाराने सर्वांना आकर्षित करते, त्या गिरिजेला माझा साष्टांग नमस्कार असो व तुझा जय जयकार असो. अयि मयि दीनदयालुतया कृपयैव त्वया भवितव्यमुमे. अयि जगतो जननी कृपयासि यथासि तथानुमितासि रते. यदुचितमत्र भवत्युररीकुरुतादुरुतापमपाकुरु ते. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, आई रम्यकपर्दिनि शैलसुते. हे उमा, तू दयाळूपणे आमच्यासारख्या दीनांवर कृपावंत हो, कारण तूच आमची पोषणकर्ती अन्नपूर्णा माता आहेस. म्हणूनच आम्ही तुझी विविध रूपात ध्यानधारणा करीत असतो. आमचा हा भवताप नष्ट कर, अर्थात तुला जे आमच्या बाबतीत उचित वाटेल तेच कर, अशी तू ते करशीलच. म्हणून हे महिषासुरमर्दिने, जी आपल्या सुंदर केशसंभाराने सर्वांना आकर्षित करते, त्या गिरिजेला माझा साष्टांग नमस्कार असो व तुझा जय जयकार असो. श्रीमद आदिशंकराचार्य विरचितं महिषासुरमर्दिनी स्तोत्रम संपूर्णम. अशा प्रकारे आपण महिषासुरमर्दिनीचे एकूण 21 श्लोक अर्थासहित बघितले आहेत.